नमस्कार, KKSSPमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज अशा प्रकारची फुलं बनवायला शिकणार आहोत. झूम आउट करता येते का बघ चेतन? आपण अशा प्रकारची फुलं बनवायला शिकणार आहोत. याच्यामध्ये 3 प्रकार आहेत फुलं बनवायची. फिनिशिंगमध्ये आलं पाहिजे, तार नाही दिसली पाहिजे. ही जरदोजी वर्क करून आपण एक बनवलेलं फुल आहे. तुम्हाला दिसतच आहे कुठंच तार नाही दिसत आहे. दुसरं आहे हे मण्यांचं, तर इथेही आपली तार नाही दिसत आहे. आणि हे आहे तर इथेही तार नाही दिसत आहे. तर हे फिनिशिंगमध्ये फुल कसे बनवावे, कारण की पूर्ण बेस जो आहे मोत्यांच्या ज्वेलरीचा, नथीचा, तर हा मेन फुलांचा बेस आहे. तर आपण ही फुलं कशी बनवायची हे आज आपण शिकणार आहोत. तर माझ्या सर्व KKSSPच्या लोकांना, माझ्या महिलांना तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर आपण आता ही फुलं बनवूया. तर कशी बनतात ही फुलं आता मी दाखवते. तर ही मी तार घेतली आहे. तारचं मेजरमेंट आपल्या हातापासून ते आपल्या हाताच्या कोप्यापर्यंत मेजरमेंट घ्यायचं, म्हणजे तुमची तार ही वाया नाही गेली पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी 0.30 गेजची वायर घेतलेली आहे. आणि हा 6 mmचा मणी, असा तुम्ही 6 mmचा मणी ठेवायचा आहे. त्याच्यासोबतच ग्रीन मणी टाकायचा आहे. तुम्हाला ही अर्धा इंच वायर इकडे ठेवायची आहे आणि यातून तुम्हाला मणी बाहेर काढायचा आहे. हे तुम्ही पाहू शकता, असा हा आपल्याला लूप येईल. चेतन, अशा प्रकारे आपल्याला इथे मणी असे 8 मणी लावून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघाच मी कशा प्रकारे हे 8 मणी लावून घेत आहे. हा मोती घेतला, नंतर ग्रीन मणी घेतला आपण. तुम्ही ग्रीन घेऊ शकता, तुम्हाला जो आवडेल तो. आणि हा मोतीमध्ये गॅप पडू नये यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ह्या दोन्ही मोती आपल्याला पकडून त्या ग्रीन मणी सोडून मोत्याच्या मधून आपल्याला ती वायर पास आउट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे हे पास आउट होतो. म्हणजे हे बघा, तुम्ही बघू शकता की इथे आपला गॅप आलेलाच नाहीये. नसता काय होतं, खूप ज्यावेळेस मी क्लासेसमध्ये सांगते त्यावेळेस खूप जास्त गॅप पडतो, पण असा न गॅप पडता आपल्याला 8 मणी घालून घ्यायची आहे.
नीट आहे चेतन?
हो, हात थोडा बस.
तुम्ही बघू शकता का? बघू मी एकदा चेक करू. तर अशा प्रकारे हे बघा, गॅप बिलकुल पडू द्यायचा नाहीये दोन मण्यांच्या मध्ये. असे आपण 9 मणी टाकले. आता अशा प्रकारे आपल्याला ह्या 8 मणी बनवून घ्यायच्या आहेत न गॅप ठेवता. आणि ह्या पहिल्या मणीला आपल्याला रॅप करून घ्यायचं आहे. हा झाला रॅप. तर काय झाला, हा राऊंड तयार झाला. आणि ह्या दोन दोनला घेऊन आपल्याला फिटिंग करून घ्यायचं आहे. काय केलं आपण, दोन दोन मण्या घेऊन फिटिंग केलं की जेणेकरून आपल्याला मणी हे करता येईल. हे बघ, ओके, हे असा राऊंड तयार करून घ्यायचा आणि त्यामध्ये एक मणी टाकायचा. हे बघा, आता मी ग्रीन मणी टाकते, तुम्ही पाहू शकता. हा ग्रीन मणी असा बसवायचा आणि त्या मण्यांच्या भोवती फिटिंग करून घ्यायचं रॅप मारून. तुम्हाला दिसतंय किती फिनिशिंगमध्ये आलेलं आहे ते. आणि आता इथे आपण मणी लावू शकतो किंवा जरदोजी. आता मी तुम्हाला जरदोजी लावून दाखवणार आहे की हे फुल जरदोजीने कसे दिसेल ते. तर आपल्याला जरदोजी घ्यायची आहे मेजरमेंटप्रमाणे. कटरने कट करून घ्यायचं आणि हा जरदोजी पूर्ण वायर काढून घ्यायची आणि तुम्ही बघू शकता किती छान अशी फिटिंग करून घ्यायची. आणि इथेच हे बघ, आता तुम्हाला कुठेतरी वायर दिसते का? नाही दिसत आहे. आणि इथून जाऊन ह्या रॅपमधून एका ठिकाणी त्याला टक करून घ्यायचं, कारण की जरदोजी हलली नाही पाहिजे. खूप पण नाही ओढून धरायचं की तिथे हे झालं पाहिजे. तर हे आपलं फर्स्ट फूल तयार झालेलं आहे. असंच मी तुम्हाला आता दुसरं फूल दाखवणार आहे. 2-3 टेक्निक आहेत, त्या तिन्ही टेक्निक ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कवर करत आहे. तर बघा किती छान दिसतंय, पाठीमागटनं पण रॅप खूप सुंदर दिसतोय. तर अशा प्रकारे आपल्याला टेक्निकने ही अशी फुलं बनवायची आहेत. तर आता आपण दुसरी टेक्निक बघू. स्टॉप करू आपण. शकता आता आपलं ही दुसऱ्या टेक्निकचं फूल आहे. तर तुम्हाला 9 मण्या घ्यायच्या आहेत. आपल्याला हा जर बॉल वापरायचा असेल, मणी वापरायचा असेल तर तुम्हाला 9 मण्या लागतील. पण याच ठिकाणी तुम्ही याच्याहून छोटा घेतला तर 8 तुम्हाला क्रिस्टल किंवा मणी घ्यावे लागतील. तर आता मी ह्या 9 मण्या ह्याच्यामध्ये हे तुम्ही पाहू शकता. आता आपण काय केलेलं आहे, अशा 9 मण्या यामध्ये घालून घेतलेल्या आहेत वायरमध्ये 0.3 गेजच्या वायरमध्ये. आणि ह्याला असा एक गोल राऊंड बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला दिसतच आहे गोल राऊंड झालेला आहे. आणि यामध्ये आता आपल्याला हा रेड कलरचा मणी टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता रेड कलरचा मणी आपण इथे चांगला टक करायचा आहे. आपल्याला हा जो गोल केला आहे त्याच्या आतमधून हा काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण हे मणी टक करून घेतलेला आहे. मी क्लासमध्ये पण शिकवताना हे एक शिकवलेलंच आहे. आता ग्रीन मणी घ्यायचा आहे आपल्याला. फिनिशिंगमध्ये येण्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ग्रीन कलरचा मणी सोडून आपण मोतीमधनं काढून घेतलेला आहे आणि त्याला ओढून घ्यायचं. आणि जे हे 2 मणी आहेत त्यातून बाहेर आपल्याला वायर काढून घ्यायची आहे. जो पण तुम्ही घेणार नाही तो पण फिनिशिंग येणार नाही. आणि एक राऊंड मारायचा. ओके, तुम्हाला कुठेच तार दिसणार नाही. खूप छान स्मूथ फिनिशिंगमध्ये तुमचं हे फूल तयार होणार आहे. आणि ह्या फुलावरतीच आपले सर्व काही डिझाईन्स अवलंबून आहे, त्यामुळं फूल तुम्हाला येणं भागच आहे. तर तुम्ही पाहू शकता दोन्ही मणी जवळ घ्यायच्या आणि परत त्या दोन, तुम्हाला दिसत आहे ह्या दोन मण्यांच्या मधून मी ती तार काय करत आहे, काढून घेत आहे दोन मण्यांच्या मधून आणि एक गोल सर्कल. आता तुम्ही पाहू शकता कुठेच आपली तार दिसत नाहीये. प्रॅक्टिस करतानाही अशीच प्रॅक्टिस झालेली आहे माझ्या स्टुडंटची, तुम्ही बघू शकता. प्रत्येक वेळेस तुम्ही इथून गेल्यानंतर, या मणीमधून गेल्यानंतर आपण ज्यावेळेस तार ओढतो त्यावेळेस दोन्ही मणी एकत्रच झाले व्हायला हवेत. हे तुम्ही पाहू शकता, दोन्ही मणी एकत्र झाले, थोडाही गॅप पडला की मणी इकडे तिकडे होतो. आणि परत याच दोन मण्यांच्या आतमधून आपल्याला वायर काढून घ्यायची आहे. चेतन दिसायले, याच दोन मण्यांच्या आतमधून वायर काढून आणखीन एकदा गोल रॅप करायची. असं करून आपण पूर्ण मणी घालून घेणार आहोत. परत मणी, परत मोती टाकला, ग्रीन मणी घेतला आणि परत त्याच ठिकाणी दोन्ही मण्यांना पकडून आपण फक्त मोत्यामधून काढून वायर ओढून घेतली आणि या दोन गोल्डन मण्यांच्या मधून आपण वायर काढून घ्यायची आहे. तिथून नाही जर वायर आली तर आपली फिनिशिंग येत नाही. तर तुम्ही पाहू शकता कुठेही तार नाही दिसत आहे. या दोन टेक्निकने आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर फिनिशिंग आलेली आहे आपली. ही फिनिशिंग येईल त्यांनी ह्या फिनिशिंगने बनवावं. अजून एक टेक्निक आहे ती मी दाखवणार आहे. आपल्या ह्या दोन टेक्निकने कशी फुलं बनली मी ती दाखवली आहे. आता नेक्स्ट टेक्निक दाखवणार आहे मी तुम्हाला, तीही अत्यंत सोपी आहे, ती आपण टेक्निक पाहू. आपण पहिल्यासारखंच 3 गेजची वायर घेतलेली आहे आणि 8 मणी टाकून घेतलेले आहेत. ही पण एक टेक्निक मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघू शकता तुम्ही, यामध्ये एक छोटा क्रिस्टल जातो. तर आता क्रिस्टलचं दाखवत आहे मी. हे पहा, हे असा क्रिस्टल आपण आतमध्ये रॅप करायचा आहे.
त्याचप्रमाणे काढून घ्यायचं. हे तुम्ही पाहू शकता, आता आपलं क्रिस्टल ही पॅक झालेला आहे. तर आता ही जो फुल आहे आपण हा आता तिसरी टेक्निक बघत आहोत. एक जरदोजीची बघितली, एक डायरेक्ट मोत्यातून काढायची बघितली आणि आता पूर्ण लड तयार करून घेऊन ही टेक्निक बनवायची आहे. तर आपण हा मोती घेतला, ग्रीन रेड तुम्हाला जसे आवडतील तसे मणी, आणि व्हाईट मणीमधूनच आपल्याला मोतीमधून ती वायर काढून घ्यायची आहे. आता आपल्याला सरळ अशाच मण्या 8 टाकून द्यायच्या आहेत, पाहू शकता. हे पहा, आपण काय करणार आहोत, सलग अशा 8 मण्या टाकून घेणार आहोत. याची पण एक टेक्निक आहे. हे बघा, हे ज्यावेळेस आपण दुसरा मणी जॉईन करतो त्यावेळेस दोन्ही मणी एकत्र पकडूनच तुम्हाला ओढावे लागतील, तेव्हाच तुमचे दोन्ही मणी एकदम छान फिटिंगमध्ये बसतील. ओके, असे आपल्याला 8 मणी टाकून घ्यायचे आहेत. परत तसाच मणी पकडायचा आणि ओढून घ्यायचं. इथला जो गॅप आहे तो कव्हर करत चालायचा, खूप गॅप नाही ठेवायचा, नाहीतर मग खूप तारा दिसायला चालू होतात, फिनिशिंगमध्ये आपलं नाही दिसत. तुम्ही ह्याला स्लो मोशनमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला समजूनच येईल. थोडंसं स्लो करून तुम्ही पहा मी कुठे तार टक करत आहे ते. या दोन्ही मण्या पकडल्या आणि परत त्याच टेक्निकने पुढे जायचं आहे. पहिलं काय केलं आपण, ग्रीन मणी मोतीमधून ते आपण काढून घेऊन डायरेक्ट काय करत होतो, तिथे टक करत होतो. म्हणजे हे पहा, हे असं काढून घेतल्यानंतर काय करत होतो आपण, या गोल्डन मणीच्या आतमधून डायरेक्ट डायरेक्ट टक करत होतो. पण ज्यांना जमत नाही टक करायचं त्यांनी हे असं पूर्ण हे असं बनवून घ्यायचं पहिलं आणि नंतर फिटिंग करायची. म्हणजे दोन्ही तिन्ही तुम्हाला डिझाईन समजतात ही आणि प्रॅक्टिस केल्यानंतर जी तुम्हाला सोपी डिझाईन वाटेल त्या डिझाईनने तुम्ही फुलं बनवू शकता. करून तुम्हाला हे फिनिशिंगमध्ये जमेल. माझ्या तिन्ही टेक्निकमध्ये आपल्याला तारा दिसणार नाही. जी तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल ती टेक्निक तुम्ही यूज करू शकता. आता काय करायचं आहे, आपण हा सरळ घालून घेतलेल्या आहेत मण्या आणि ह्या मण्या घालताना मोती घालताना आपण त्यामधली जो गॅप आहे तो कव्हर केलेला आहे. खूप मोठा गॅप ठेवला तर तुमचं फिनिशिंग नाही येणार. आणि हा लास्टचा जो मणी आहे त्याला आपल्याला रॅप करायचा आहे. असं रॅप केल्यानंतर तुम्ही समोरच्या मणीमध्ये जायचं आहे आणि तेथून तुम्हाला ती वायर काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता. आणि प्रत्येक मणी हे तुम्ही खालच्या साईडने, ओके, आणि प्रत्येक मणीच्या दोन्ही मणींच्या आतमधून काढून घ्यायचं की जेणेकरून ते फिटिंगला छान बसेल आणि व्यवस्थित दिसेल. आणि तिन्हीही माझ्या ज्या टेक्निक आहेत त्या अत्यंत सोप्या पद्धतीने शिकवलेल्या आहेत. ज्यांना जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही वर्क करू शकता. प्रत्येक मणीतनं आपण ही फिटिंग करून घेतली, बघू शकता. थांबा, तर तुम्ही बघू शकता आपण तिन्ही टेक्निकने जे बनवलेले आहेत फूल ते अत्यंत सुंदर बनलेले आहेत. ही टेक्निक दाखवली, ही टेक्निक दाखवली आणि जरदोजीची ही डायरेक्टवाली टेक्निक आहे. हे तुम्ही पहिलं बनवून घेऊन तयार करणार आहात आणि हेही टेक्निक. तर तुम्ही ह्या तिन्ही टेक्निकने बनवून बघा, फिनिशिंग खूप छान येते, कुठेही तारा नाही दिसत. हे पाहू शकता, पाठीमागूनही तितकंच सुंदर फिनिशिंग येतं. तर तुम्ही ह्या तिन्ही टेक्निक पहिलं बनवून बघा, स्लो मोशनमध्ये बघा, म्हणजे तुम्हाला ती टेक्निक समजून येईल. आणि तिन्हीची प्रॅक्टिस करा, जो तुम्हाला सोपं टेक्निक वाटेल त्या टेक्निकमध्ये तुम्ही ही फुलं बनवून घ्या. कारण की ह्याच टेक्निकच्या बेसने तुम्हाला नथ बनवता येते, चोकर बनवता येते, खूप साऱ्या प्रकारची ज्वेलरी ह्याच फुलाने तयार होते. तर ही टेक्निक जी मी शिकवली आहे ती तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे सुंदर असे हे फूल आपले तयार झालेले आहे तिन्ही टेक्निकमध्ये. जर तुम्हाला आवडलं असेल ही टेक्निक तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
One start.
तर अशा खूप साऱ्या टेक्निक्स आहेत ज्या मी विविध प्रकारच्या टेक्निकने तुम्हाला ज्वेलरी बनवायला शिकवते. आणखीन खूप काही ज्वेलरीच्या टेक्निक शिकायच्या असतील, जसं हे फुल शिकलेले आहात, कोपा आहे, भरपूर साऱ्या डिझाईन्स आहेत, त्या शिकण्यासाठी तुम्हाला जर माझ्याशी जुळायचं असेल तर तुम्ही माझ्या क्लासमध्ये येऊ शकता. खूप कमी फीमध्ये मी शिकवते आणि मटेरियल खूप छान यूज करते, त्यामुळं माझा रिव्ह्यू खूप छान आहे. तर तुम्ही येऊन माझ्या क्लासमध्ये जॉईन होऊ शकता आणि छान छान टेक्निकने तुम्ही तुमची ज्वेलरी बनवून सेल आउट करू शकता. धन्यवाद.